जून महिना संपत आलाय आणि राज्यातील लाखो शेतकरी मोठ्या संकटातून जात आहेत. दुबार पेरणीचं सावट, बोगस बियाण्यांचा धोका, वाढती महागाई आणि अपुऱ्या सरकारी मदतीमुळे शेतकऱ्यांचं जीवन खूपच कठीण झालं आहे. मान्सूनपूर्व थोडासा पाऊस आल्याने अनेकांनी कापूस, मूग, उडदाची पेरणी केली, पण त्यानंतर पावसाने पाठ फिरवली. बी उगवली नाहीत, उगवली तरी रोपं जगली नाहीत. यामुळे लाखो शेतकऱ्यांना आता दुबार पेरणी करावी लागणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात पेरणी एकोणसाठ टक्के पर्यंत झाली, पण नाशिक, परभणी, जालना, भंडारा इथे मोठी घसरण. सोयाबीनचं बी अकरा हजार रुपये क्विंटल, पण विकताना भाव फक्त त्रेचाळीसशे रुपये. खतं महागली, मजुरी वाढली, नफा मात्र घटतोय. काही योजना सध्या दिलासा देण्याचा प्रयत्न करत आहेत. पीएम किसान सन्मान निधी विसावा हप्ता लवकरच, पण ई के वाय सी आणि फार्मर आयडी आवश्यक. फळबाग विमा योजना अर्जाची अंतिम तारीख जून तीस. फार्मर आयडी लागणार. बांधकाम कामगार कल्याण योजना टॅब, लॅपटॉप लाभ फक्त दोन मुलांसाठी. कांदा, डाळी, भाजीपाला आणि तेल दर सारखे बदलत आहेत. नाफेडने दिलेला दर बाजारपेठेपेक्षा कमी. हवामान खातं पुढील तीन ते चार दिवस मुसळधार पावसाचा अंदाज देतंय, पण शेतकऱ्यांचं म्हणणं, आम्ही आता अंदाजांवर विश्वास ठेवू शकत नाही. शेतकरी संकटात आहेत, पण त्यांच्या जिद्दीला सलाम. सरकार, प्रशासन आणि समाजाने जर वेळेत साथ दिली, तर शेतकरी पुन्हा उभा राहू शकतो. तुम्ही शेतकऱ्यांसोबत आहात का? हे व्हिडिओ शेअर करा आणि त्यांच्यासाठी आवाज उठवा. Like, share, subscribe. शेती, sarkari yojana.